चालतं का?
बोला, काय सांगाल? कसं नियोजन केलं चंपाषष्ठी?
हो, मी खंडोबा देवस्थान अध्यक्ष. सालाबाराप्रमाणे यात्रा सुरू झालेली आहे. आजचा सहावा दिवस आहे यात्रेचा. नवमीपर्यंत यात्रा राहील. आज मान्यवराच्या हाताने आरती झाली. विश्वस्त सारे तयार आहे, पोलीस कर्मचारी तयार आहे, आमचे गार्ड तयार आहे, पुजारी सक्रिय आहे, गावकरी सक्रिय आहे. व्यवस्थित यात्रा झालेली आहे.
नियोजन कसं केलेलं आहे यात्रेचं?
नियोजन साऱ्या ट्रस्टीनं केलं, पुजाऱ्यानं केलं, गावकऱ्यांना केलं, पण साऱ्यात जास्त ट्रस्टीचा भाग आहे त्याच्यामध्ये.
गर्दीच्या अनुषंगाने काय उपाययोजना राबवल्या?
आता वाहन स्थळ केलं, भोजन समितीवर आहे लोकाला, तर इथं लाइटिंगची व्यवस्था केली ट्रस्टीना, पूर्ण जे काही पाण्याची याची त्याची सारी व्यवस्था केलेली आहे. काही व्यवस्था बाकी नाही.
आजचा विधी कसा झाला?
चांगला झाला, एकदम चांगला झाला.
कशा पद्धतीने?
विधी म्हणजे जे सालाबादावर होतो.
कसा सुरुवात झालेली आहे पूजेला?
पूजाला सुरुवात सकाळी जे झाली तर आमच्याकडे सारे गावकऱ्याचे असतं 3 ते 6. 6च्या नंतर आरती सुरू होती. मग मान्यवर आम्ही जे आमंत्रित केलेले असते ते लोक येतात. आज चंद्रकांत खैरे यांच्या हातून आरती झाली, नंदकुमार घोडेले, मी अध्यक्ष या रूपानं होतो, विश्वस्त होते, या रूपानं आरती झाली, गावकरी होते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप उत्साहामध्ये यात्रा खंडोबा महाराजांची भरलेली आहे. आतापर्यंत कमीत कमी 80 ते 1 लाखापर्यंत लोकसंख्या दर्शन घेऊन गेलेली आहे आणि अजूनही खूप भाविक दर्शनासाठी रांगेत उभा आहेत.
कशा पद्धतीने आज पूजेला किंवा यात्रेला सुरुवात झाली?
सकाळी 12:30 वाजता लघुरुद्र अभिषेक करण्यात आला. त्याच्यानंतर विधिवत पूजा करून देवाची महाआरती ठीक 7 वाजता गावातील लोकांच्या हस्ते, पुजाऱ्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. आकाश धुमाळ यांच्या हस्ते खंडोबा महाराजांचा अभिषेक करण्यात आला. दिलीप धुमाळ, विशाल धुमाळ यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली आणि 3 वाजता सर्व पूजा करून पहाटे 3 वाजता मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले. गावातील प्रत्येक घरातील माणूस हा देव घेऊन मंदिरामध्ये देव भेटीसाठी घेऊन येत असतो. वांगे आजपासून देवाला वांगेचा नैवेद्य, भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवून वांगे आज खायला सुरुवात करतात. चातुर्मासमध्ये वांगे हे बंद असतात. विशाल विजयराव धुमाळ, खंडोबा मंदिर पुजारी.
चंपाषष्ठी निमित्त श्री खंडेरायाची महाआरती होते आणि तळी भंडार हा खोबरं रेवड्या आणि तळी भंडार हा देवाला आवडणारा भाकरी आणि म्हणजे बाजरेचे रोडगे आणि भरिताचा नैवेद्य हा आज दाखवला जातो आणि इथून पुढं म्हणजे तळी भंडार जागर गोंधळाला सुरुवात होते. असा हा खंडेरायाचा महिमा म्हणजे जगा वेगळा आहे. या खंडेरायाचा महिमा सांगायचा म्हटल्याच्या नंतर जसे खंडेरायाचे महादेवाचे जसे 12 ज्योतिर्लिंग आहेत, तसे खंडेरायाचे 12 जागा आहेत. म्हणून या आणि साताऱ्याचा मल्हार म्हणजे हे सातवलिंग सातारा आहे. सातवलिंग सातारा, जसं जेजुरी पाचवं तसं हे सातारा सातवं हे लिंगामध्ये मोडले जातं. म्हणून इथं हजारोना भाविक येतात आणि तळी भंडार, खोबरे भंडार उधळतात आणि देवाला बाजऱ्याचे रोडगे आणि भरिताचा नैवेद्य दाखवून तळी भंडार उचलतात आणि सदानंदाचं येळकोट म्हणून भंडार उधळतात. जय मल्हार.